श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माता लक्ष्मीचं रूप असलेली तुळस ही अगदी प्रत्येकाच्या घरात असते, परंतु हे घरात तुळशीचं रोप कधी लावावं, कसं लावावं, त्याचबरोबर ते कुठे लावावं याचे, त्याचबरोबर तुळस लावण्याचे काय नियम आहेत याचे संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला पूजण्याचे विशेष महत्त्व आहे. तुळस ही भगवान विष्णूंच्या पत्नी देवी लक्ष्मीचं रूप लक्ष्मीचं रूप म्हणून आपण तिची पूजा करत असतो. तसेच ही ती एका जन्मी वृंदा नावाने विष्णुदेवांची भक्त देखील होती. त्यामुळे तुळशीला पौराणिक महात्म्य असल्याने ती पूजनीय आहे. तुळशीला सुख, समृद्धी, आनंदाचे प्रतीक देखील मानलं जातं. त्यामुळे घराच्या अंगणात तुळस लावली जाते. मात्र तुळस लावताना आणि तिची पूजा करताना काही नियम जे आहेत ते काय आहेत तेच या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर तुळशीला पौराणिक कथांमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. तुळस ही देवी माता लक्ष्मीचं रूप असल्यानं भगवान विष्णूंची तिला पत्नी मानली जाते. तुळस घरात लावल्याने सुख, शांती, समृद्धी घरात येते. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे ती देखील वास करते. देख देवी लक्ष्मीची कृपा देखील होते. मात्र तुळस घरात ठेवताना त्याचे काही नियम आहेत. त्यामुळे तुळस घरात कशी लावायची, ती कशी पूजायची तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी तुळस कुठे लावायची? गावाकडे जर आपण पाहिलं तर प्रत्येकाच्या घराच्या अंगणात आपल्याला तुळशी वृंदावन पाहायला मिळतं. गावाकडे पुरेशी मोकळी जागा असल्याने तिथे लोक घराच्या अंगणात तुळस लावतात. मात्र शहरात हे शक्य नाही. त्यामुळे घरात तुळस कुठे लावायची हा प्रश्न अनेकांना पडतो. तर तुम्ही तुळस घराच्या अंगणात, घराच्या गच्चीवर किंवा गॅलरीत, खिडकीत जर जागा असेल तर तिथे तुळशीचं रोप कुंडीत लावावं. तुळशीचं रोप घराच्या पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावं. असं केल्यानं आर्थिक लाभ होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर घरात एकापेक्षा अधिक तुळस असाव्यात का असा देखील अनेकांना प्रश्न पडलेला असतो. कारण कारण काय होतं, काय की तुळशीच्या मंजुळा ह्या आजूबाजूच्या कुंडीत रोपांमध्ये पडतात आणि त्या कुंडीत देखील तुळशीचे रोप येऊ लागते. काही जण श्रद्धेमुळे दुसऱ्या कुंडीत आलेली तुळशीची रोपे काढत नाहीत. मात्र घरात दोन तुळशीची रोपे नसावीत. तुळशीची रोपे नेहमी विषम संख्येत म्हणजेच तीन, पाच, सात अशी असावीत. ही विषम संख्या तुळशीच्या रोपांसाठी शुभ मानली जाते. त्याचबरोबर तुळशीचं रोप हे नेहमी कुंडीत लावावं. आपण जर पूर्वीच्या जुन्या घरांमध्ये पाहिलं तर तिथे तुळशी वृंदावन असायचं. काही मंदिरांच्या बाहेर देखील तुळशी वृंदावन असते. याचे कारण म्हणजे तुळस थेट जमिनीत लावत नाही, ती वृंदावन बांधून त्यात लावली जाते किंवा घरात कुंडीत लावायची लावावी. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा होऊन घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर तुळशीला हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान आहे, कारण तिला देवी लक्ष्मीचं स्वरूप मानतात. आपण तुळशीची पूजा करतो, त्यामुळे तुळस घरात लावताना ती स्वच्छ ठिकाणी लावावी. तुळशीच्या आजूबाजूला स्वच्छता असावी. चप्पल, बूट चुकूनही तुळशीच्या बाजूला ठेवू नयेत. घर छोटे जरी असेल तरी केर कचरा तुळशीच्या बाजूला लावू नये. तुळशीच्या आजूबाजूकडील जागा रोज साफ स्वच्छ करून घ्यावी. तसेच तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ रोज तुळशीला दिवा आवर्जून लावावा. तुळस ही विशेषतः गुरुवारी घरात लावावी असं म्हटलं जातं, कारण गुरुवार हा भगवान विष्णूंचा वार आहे आणि तुळस ही विष्णूंची पत्नी माता लक्ष्मी हिचं स्वरूप असल्याचं पुराणामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे गुरुवारी तुळशीचं रोप घरात लावून त्याची पूजा केल्यानं घरात लक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मी या रविवार आणि एकादशीला भगवान विष्णूंचे व्रत करतात, त्यामुळे या दिवशी तुळशीजवळ कोणी जाऊ नये. त्याचबरोबर तुळशीला या दिवशी हात लावू नये, तसेच जल अर्पण करू नये. हे दोन दिवस सोडता इतर दिवशी तुळशीची पूजा करू शकता, तसेच तिला जल देखील अर्पण करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.